महाराष्ट्रातील भाजपच्या बड्या नेत्यांना लोकसभा निवडणूक लढवावी लागण्याची शक्यता. पंकजा मुंडे, चंद्रकांत पाटील आणि आशिष शेलार यांच्या नावाची चर्चा. राज्यसभा सदस्य आणि केंद्रीय मंत्री पियुष गोयल मुंबईतून लोकसभा निवडणूक लढवण्याची शक्यता. लवकरच केंद्रीय निवडणूक समिती करू शकते घोषणा. आचारसंहितेपूर्वी केंद्रीय मंत्रिमंडळाची आजची शेवटची बैठक. देशाच्या अनेक मोठे निर्णय घेण्याची शक्यता. राहुल गांधींच्या भारत जोडो न्याय यात्रेला आजपासून महाराष्ट्रामध्ये सुरुवात. नंदुरबारमधून भारत जोडो यात्रेने केला राज्यात प्रवेश. राज्य मंत्रिमंडळाची आज आचारसंहितेपूर्वी पुन्हा बैठक. राज्यातील रेल्वे स्टेशनचे ब्रिटिश नाव बदलण्याची शक्यता. सँडहर्स्ट रोड, परळसह दहा ठिकाणांची नावे बदलण्याची शक्यता. भाजपच्या निवडणूक समितीकडून आज उमेदवारांची दुसरी यादी जाहीर होण्याची शक्यता. यादीमध्ये महाराष्ट्रातील सुद्धा नाव जाहीर होण्याची अंदाज. सी ए ए कायदा लागू करण्याच्या प्रकरणी आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होण्याची शक्यता. सर्वोच्च न्यायालयाच्या सुनावणीनंतर स्टेट बँककडून निवडणूक रोख्यांचा तपशील अखेर रिझर्व्ह बँककडे सादर. निवडणूक आयोगाला पंधरा मार्चला वेबसाईटवर तपशील करणार जाहीर. तलाठी भरती सुधारित गुणवत्ता यादी अखेर जाहीर. हायकोर्टाच्या आदेशानंतर भूमी अभिलेख विभागाकडून सुधारित यादी आज जाहीर. उज्जैनच्या महाकाल मंदिराच्या धर्तीवर सिद्धिविनायक मंदिराचा विकास. महानगरपालिकेकडून पाचशे कोटींच्या निधीची तरतूद. प्रकल्प अहवाल लवकरच होणार सादर. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.